नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. पावसाळा सुरू व्हायला अजून काही दिवस वेळ असून त्या अगोदरच अवकाळी पावसाने नांदुरा तालुक्यात थैमान मांडले आहे. नांदुरा तालुक्यात अतिशय वारा आणि वादळाने नांदुरा शहरातील रहिवाशांचे, त्यांच्या नागरिकांचे असंख्य नुकसान झाले असून झाडांची पडझड, विद्युत खांबांची पडझड, तसेच गोडाऊन, अन्नधान्याचे साठे यांचं भयंकर प्रमाणे नुकसान झालेलं आहे. अशा झालेल्या नुकसानीमुळे नांदुरा तालुका दंडाधिकारी माननीय मुकुंदे साहेब यांनी दर्यादिली दाखवून नांदुरा शहरातील लोकांची मनं जिंकली आहेत. त्यांनी सुरुवाती सुरुवातीलाच तात्काळ एक तातडीची बैठक घेऊन एक टीम तयार केली आणि सर्वे करून सर्व जनतेला त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या नोंदवून घेतल्या आणि लवकरात लवकर शासकीय मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल असे त्यांना आश्वासन दिले. त्यामुळे नांदुरा तालुका दंडाधिकारी माननीय मुकुंद साहेब यांच्यावर नांदुरा शहरातील जनता अतिशय खुश असून त्यांची सर्वीकडे चर्चा होत आहेत. आपण बघू शकता की कशा प्रकारे ही पडझड झालेली आहे, घरांची पडझड, विद्युत खांबांची तडझड. आणि खरं तर तालुक्यामध्ये दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीसपासून आज पावेदो वारा आणि वादळासहित पावसाने भयंकर थैमान घातलेले आहेत. शहरातच नाही तर तालुक्यात ठिकाणी सुद्धा भरपूर नुकसान झाले असल्याचे समजते. तरी तालुका दंडाधिकारी साहेबांनी शहराव्यतिरिक्त तालुक्याचा सर्वे करावा आणि खऱ्या लाभार्थ्यांना ही सेवा पोचवावी, हेच आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नांदुरा शहर प्रतिनिधी राजिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.